शेणखत, शेणखताचा वापर आपल्या शेतांमधला खूप कमी झाला आहे, खूप कमी. काही काही शेतामध्ये अतिशय नगण्य किंवा होतच नाही शेणखताचा वापर. तर ज्या ज्या शेतकऱ्यांकडे जनावरं आहेत त्यांनी शेणखत घाला, ज्या शेतकऱ्यांकडे जनावरं नाहीत त्यांनी हिरवळीचं खत घालू शकता किंवा कारखान्याचं कंपोस्ट जर घालणं शक्य असेल तर बघा. कारखान्याची फ्रेश मळी तुमच्याकडे जर मिळत असेल तर ती मळी शेताच्या बांधावर टाकून पाचट वगैरे त्यात घालून चांगला डेपो लावा, 2-3 महिन्यानंतर टाका. सेंद्रिय खतांचा वापर, सेंद्रिय खतं म्हणजे कुठलीही दुकानात मिळणारी पिशवीतनं मिळणारी सेंद्रिय खतं नव्हत. त्या खतामध्ये काय असते ते तुम्हालाही माहीत आहे, मी इथं उगाच सांगायला नको. सेंद्रिय खतं म्हणजे गांडूळ खत, कोंबडी खत, शेणखत, कारखान्याचं मिळणारं कंपोस्ट, मळी, ही असली जी खतं मिळतात ती सेंद्रिय खतं ती शेतामध्ये जेवढी तुम्हाला घालता येतील तुमच्या ऐपतीप्रमाणे तेवढी घाला. बरेच शेतकरी मला विचारतात, सर शेणखत किती घातलं पाहिजे, किती टेलर घातलं पाहिजे? कमीत कमी एक 4 ते 5 टेलर तरी शेणखत दर 2 वर्षातनं गेलं पाहिजे लागण खोडवा निघल्यावर, कमीत कमी. जास्तीला कॅप नाही, जास्ती तुम्ही 40 आणि 50 टेलर जरी घातलं तरी पण त्या शेताला काही अडचण नाही, आपल्या खिशाला अडचण येऊ शकते, एवढी काळजी घ्या. ह्यामुळं हिथनं पुढं निघणारी पिकं, हिथनं पुढं आत्ताची जमीन आपली 4-5 महिने राहणार आहे. आता जानेवारी संपत आला समजा, चला फेब्रुवारी, मार्च, एप्रिल, मे आणि जून, मे म्हणा 5च महिने. या 5 महिन्यामध्ये एवढी कामं करायची आहेत. पाचट कुट्टी करून शेतामध्ये गाडायचं आहे, हिरवळीची खतं शेतामध्ये करणं आहे, शेणखत जेवढं शक्य असेल किंवा कारखान्याचं कंपोस्ट जेवढं शक्य असेल तेवढं घालणं शेतामध्ये गरजेचं आहे. याचा वापर जमिनीचा ऑर्गॅनिक कार्बन वाढण्यासाठी होणार आहे. सगळं गणित जे चालतंय ते मातीतनं चालतंय, या जमिनीच्या ऑर्गॅनिक कार्बनवर सगळं गणित आहे. ऑर्गॅनिक कार्बन म्हणजे मातीत जे कुजलेले घटक असतात ते मातीच्या कणात असतात, आणि हे कुजलेले घटक काय करतात, आपल्या पिकाला जे आपण खतं देतो ती डायरेक्ट उपलब्ध होत नसतात, ते जी त्याच्यावर प्रक्रिया होते, त्याच्यातनं विघटन होतं, विघटन होऊन हे खतं पिकाला उपलब्ध होतात आणि विघटन करून देण्याचं काम शेतामधले जीवाणू किंवा बॅक्टेरिया करतात. आता जीवाणू आणि बॅक्टेरिया ह्यांना जगायला काहीतरी पाहिजे, त्यांना जगण्यासाठी काय लागते, त्यांना जगण्यासाठी लागते जमिनीतले सेंद्रिय पदार्थ. आणि हे जेवढे सेंद्रिय पदार्थ जास्त तेवढं तुमच्या पिकाचं उत्पादन जास्त, ही गोष्ट लक्षात ठेवा. यासाठी एवढ्या सगळ्या गोष्टी आपल्या जमिनीचा ऑर्गॅनिक कार्बन वाढण्यासाठी करणं गरजेचं आहे. जमिनीचा ऑर्गॅनिक कार्बन लागतोय चांगलं उत्पादन घ्यायला 1% आणि आपल्या जमिनीत अर्धा टक्क्यापेक्षा पण खाली आता ऑर्गॅनिक कार्बन राहिला. आणि जमीन किच्च होणं, जमीन अशी चिकट बनणं हे सगळ्यात होतंय कशामुळं, जमिनीतलं ऑर्गॅनिक कार्बन कमी झाल्यामुळं. आणि ऊस काढून ऊस, ऊस काढून ऊस, जमिनीला विश्रांती नाही, जमीन वाळत नाही, पाणी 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 सारखं, त्यामुळे या जमिनी आपल्या आता वैतागलेल्या आहेत. तर ह्या पद्धतीनं जर आपण गेलो तर येत्या 4-5 वर्षामध्ये जमीन चांगल्या पद्धतीनं आपण गुणवत्तापूर्ण जमीन आपण तयार करून त्यातनं उत्पादन घेऊ शकतोय. खर्चाचं गणित बघा, ऊसाचा उत्पादन खर्च वाढलाय असं प्रत्येक शेतकरी म्हणतो.
पण ते उत्पादन खर्च वाढलाय कशामुळे? तुम्हाला वर्ण द्यायला लागायला त्याला रासायनिक खतं जास्त, पण त्याचा दुष्परिणाम पण व्हायल्यात. ही जमीन ताकदवान जर तुमची असेल तर ही खतं द्यायची गरज पडणार, रासायनिक खतं वर्ण द्यायची गरज पडणार आहे, पण प्रमाण कमी लागेल. यासाठी जमीन ताकदवान करण्याकडे शेतकऱ्यांनी लक्ष द्या. पाचट कुठल्याही हालतीत काही जरी झालं तरी जाळू नका. हिरवळीचे खतं करा, शेणखत, गांडूळ खत, कोंबडी खत ह्याचा वापर सुयोग्य पद्धतीने करा आणि ह्या जमिनीमध्ये मग ऊसाचं उत्पादन तुम्हाला चांगल्या पद्धतीने घेता येईल. आता जमिनीमध्ये.